तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
यावल ST आगारात कर्मचाऱ्यांवर अन्याय, कर्मचाऱ्यांवरील अन्यायाविरोधात भीम आर्मी आक्रमक. जळगाव जिल्ह्यातील यावल ST आगाराचे दैनंदिन कामकाज सुरळीत सुरू असले तरी मागच्या काही महिन्यांपासून इथल्या कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले आहे. आगार व्यवस्थापनाकडून होणारी मनमानी, जातीपातीवर आधारित अपमानास्पद वागणूक आणि सततचा मानसिक त्रास यामुळे कर्मचारी त्रस्त झाले आहेत. अखेर या सर्व तक्रारींचा भांडाफोड करण्यासाठी भीम आर्मी भारत एकता मिशन मैदानात उतरली आहे. 17 सप्टेंबरच्या दुपारी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्ते यावल आगारात दाखल झाले. अचानक एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते आल्याने आगारात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. कर्मचाऱ्यांमध्ये एकीकडे दिलासा तर दुसरीकडे भीतीचे वातावरण दिसून आले. यावेळी भीम आर्मीचे सपकाळे यांनी आगार प्रमुख दिलीप महाजन यांना थेट जाब विचारत या तक्रारीच्या संदर्भात ठणकावले. संविधानाने सर्व नागरिकांना समान अधिकार दिले आहेत. जातीच्या आधारावर भेदभाव करणे हा गंभीर अपमान आहे. शासनसेवेत असलेल्या अधिकाऱ्याने अशी वागणूक देणे लाजिरवाणे असल्याची खंत व्यक्त करत त्यांनी थेट कर्मचाऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या. अनेक कर्मचाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर आमच्यावर मनमानी बदल्या, सुट्ट्यांवर अडथळे, जातीवाचक भाष्य आणि शिस्तभंगाच्या धमक्या दिल्या जात असल्याचा गंभीर आरोप ST आगार व्यवस्थापनावर केला आहे. यावेळी भीम आर्मीकडून आगार व्यवस्थापनाला कडक शब्दात इशारा देऊन यापुढे आगारातील कोणत्याही कर्मचाऱ्यांवर अन्याय झाल्यास खपवून घेतल्या जाणार नसल्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. याप्रसंगी भीम आर्मी संघटनेचे जिल्हा संघटक संदीप सपकाळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकर, तालुका उपाध्यक्ष आकाश बिऱ्हाडे, बबलू गजरे, चंदू पारधे, सतीश अडकमोल, गौरव सोनवणे, राजू तडवी, युनुस तडवी यांच्यासह कार्यकर्त्यांचा मोठा जनसमुदाय उपस्थित होता. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
गावनी ना तू नाही काढत ना, तू तुला काय पनिशमेंट मध्ये काय भेटतो? अरे तुम्ही दादा 40 गावचे एवढे हाऊस होतात, 40 गाव येणं दाखवून द्या दादा. दादा
आम्ही ना सगळं पाहिलंय, 40 गाव काय पाहिलंय, सगळं पाहिलंय मी ना.
यांची इच्छा
आता बी पाहिलंय. जर का आम्ही जाऊ 40 गावला, जर का ST ST मुलगी जाईल तर सगळ्या OBC पासून सगळ्या मुली आमच्या मागे जातील.
आहे ना तुमच्या जवळ प्रूफ आहे, तुमचा माणूस आहे ना साहेब, हा के पाटील तुमचाच माणूस आहे ना?
40 गाव ड्युटीला तर जावं लागणार आहे.
कसं जाणार? एक मिनिट, मी ना लिहून दिलेला नाहीये. मी ना पनिशमेंट मध्ये पनिशमेंट का बोलला?
इथं ड्युट्या बरोबर लागत नाही. तोंड पाहून ड्युट्या लागतात साहेब इथं. तोंड पाहून ड्युट्या लागतात कामगाराला नाही लागत.
एक दिवसात सस्पेंड कोण करतं म्हणा, बिना सहा निशा करायचे.
हा, हे पण आहे सर. एक दिवसात कोण सस्पेंड करतं?
काही काही काम तुम्ही काय नाही का नोटीस किती लोकांना
ते बी दादा नोटीस.
हा, ते बी दाखवा.
हा, आणि त्याच्यामध्ये किती SC ST आणि बाकीचे
सस्पेंड केलं आहे ना, त्यांचे काय
SC, ST आणि मुस्लिम.